मित्रांनो, आज आपण दादरमध्ये आलेलो आहे आणि छबिलदास गल्लीमध्ये संपूर्ण आज एक्सप्लोर करणार आहे. हा, हे बघा, 900 800 असा रेंज मध्ये आहे. मग 1300 1600 या लवकर आहे बघ. पण नेहमी त्यांना दादर लालबाग मध्ये शॉपचे व्हिडिओ कव्हर केले. आज आपण स्ट्रीट शॉपिंग संपूर्ण दाखवणार तुम्हाला. तुम्ही पाच फळं वगैरे ठेवू शकता, नैवेद्य वगैरे असेल, छान छान आहे बघा. 50, 100 आणि 150. हे बघा, बाप्पांच्या बॅकड्रॉपला मस्त आहे बघा. अंदाजे मोठं तुमची खरेदी झाली असेल तरी पण आपण आज स्ट्रीट शॉपिंग पूर्ण आता व्हिडिओ बनवतोय, जेणेकरून एक दिवस बाकी आहे, तुम्ही उद्या देखील खरेदी करू शकता. कमीत कमी तोरणांची किती पासून सुरुवात आहे आपल्याकडे? 100 पासून सुरुवात आहे. चांगल्यात चांगलं एलईडी तुम्ही 100 पासून घेऊ शकता बघा. 100चे 6 आहेत, लहान आहेत थोडे, आणि हे मोठे आहेत ते कसे? कशी जाळी ही? ही जाळी कशी?
150 का एक.
आणि ही?
100 का एक है.
100, 100 रुपये डझन आहे. लटकन आहे, फुलदाणी आहेत.
100, 150, 200, 250, 300.
हा, ओके, 100. हा मोदकाचा हार आहे. छोट्या छोट्या मुकुटा किती पासून असेल? 150 पासून सुरुवात ना, 150. आता आपण जाणार आहोत समोर. तुम्ही आयडियल बुक डेपो बघू शकता, जे बुकचं शॉप आहे ना, हे तुम्ही घेतलं ना तर 100 रुपयाला आहे. याच्यामध्ये 30 फुलं आहेत. आता कोणीकडे पण दाखवतो तुम्हाला. 10 रुपये मीटर पासून सुरुवात आहे. पुढे पुढे जशी क्वालिटी असेल ना त्याप्रमाणे ही प्राइस असेल. 10 रुपये मीटर.
दोन आहे.
कशा असतील या कोणत्या?
100ला 5.
100ला 5. हा, मस्त आहे. छोटो 200ला आहे, मस्त आहे. पण 100 सुरुवात आहे. समोरचे 100 रुपये आहेत का ते? इथून आपण मगाशी त्या रोडने आलो आणि तिकडे समोर गेलो, दाखवतो तुम्हाला. तिकडे समोर वनमाळीवाल. आपण तसंच सरळ आलेलो आहे आणि आता इकडे पुढे जातोय. फक्त तुम्हाला स्टँड वर घ्यायचं असेल तर 400 रुपयापासून मिळणार आहे. हे बघा, ओके, पूर्ण जाळीपासून. ही मोठी अगरबत्ती किती? 120. मोदक किती किती लागतील आपले? 100 रुपये. 100 रुपये मोदक आहेत. ब्लॅक गोल्ड कुठला पण घेऊ ना, 150 रुपयाला आहे बघा. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा मित्र समीर मांजरेकर घेऊन आलो तुमच्याकडे नवीन ब्लॉग. मित्रांनो, आज आपण दादरमध्ये आलेलो आहे आणि छबिलदास गल्लीमध्ये संपूर्ण आज एक्सप्लोर करणार आहे, म्हणजे स्ट्रीट मार्केट. आणि आज आपला गणेशोत्सव सिरीज मधला हा शेवटचा व्हिडिओ असणार आहे. तर बघूया आणखीन बनवत आले, कारण आता बाप्पांच्या आगमनासाठी फक्त 2 दिवस शिल्लक आहेत. तर आता आपण आज दादर वेस्टला छबिलदास गल्ली म्हणजे तिथे ना अगदी कोणताही तुमचं उत्सव असेल ना, सणोत्सव असेल ना, तर तिकडे ना नेहमी ते म्हणजे तुम्हाला काही ना काहीतरी विकत घेता येणार आहे, तर तुमच्या आवडीचं जे असते ते. तर आता गणपतीसाठी जर एकदम पूर्ण ते मार्केट आहे ना एकदम फुलून गेलेलं आहे. तर संपूर्ण आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार. आपण नेहमी त्यांना दादर लालबाग मधली शॉपचे व्हिडिओ कव्हर केले. आज आपण स्ट्रीट शॉपिंग संपूर्ण दाखवणार तुम्हाला. तुमची देखील खरेदी जर करायची राहिली असेल तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. 2 दिवस शिल्लक आहेत बाप्पाच्या आगमनासाठी. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता हे लोकेशन तुम्हाला दाखवतो पण इकडे आपण आता आहे छबिलदास गल्लीमध्ये, पण तुम्हाला इकडे यायचं असेल तर मी आता सुरू करतोय ते म्हणजे समोर तुम्ही पाहू शकता तिकडे आहे प्लाझा सिनेमा. तेव्हा तुम्ही सर्व तुम्ही आला ना चालत, त्याच्यानंतर तुम्हाला हा रोड पाहायला मिळेल छबिलदास गल्ली. जाऊया आपण आतमध्ये. प्लाझा टॉकीज इकडे, तिथून समोर आल्यानंतर आपला इथं छबिलदास गल्ली समोर दिसते बघा. गर्दी पाहू शकता किती आहे ते. तर आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे. व्हिडिओ आवडला जास्त तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा जास्त करून, म्हणजे सर्वांना इकडे येऊन एक दोन दिवसामध्ये येऊन खरेदी करता येईल. तर बघूया लटकन आहे तिकडे. तर लटकन कसं आहे? लटकन कसं आहे का?
350 रुपये जोड़ी.
जोडी आहे, 350 रुपये जोडी आहे. तुम्हाला डेकोरेशनसाठी सुट्टी फुलं घेऊ शकता. मोस्ट ऑफ तुमची खरेदी झाली असणार आहे, अंदाजे मोस्ट ऑफ तुमची खरेदी झाली असेल तरी पण आपण आज स्ट्रीट शॉपिंग पूर्ण आजचा व्हिडिओ बनवतोय, जेणेकरून एक दिवस बाकी आहे, तुम्ही उद्या देखील खरेदी करू शकता.
सामने
बघा, जाळी आहेत, सुट्टी फुलं आहेत, पट्टा हे कसं आहे का पट्टा पुरा?
तो 1600 का आपको 1400 में आ जाएगा.
1600, 1600 आहे,
ये 1300, 1350 रुपये है.
1300, 1600,
ये 1000 का आएगा,
1000 ना, 1000 मध्ये आहे. हे बघा अजून तुम्हाला हे सर्व 900.
900 के तक है. वो गुलाब वाला है ना, लास्ट रेट गुलाब
हा हा हा, हे बघा 900 800 असा रेंज मध्ये आहे. मग 1300 1600 या लवकर आहे बघा. त्याच्यानंतर तुम्हाला जर हा हे बघा असं जर स्टँड लावून जर करत असेल तर ते देखील यांच्याकडे आहे. तर बघा इकडे आपण सुरुवातीला हे आपण शॉप पाहिलं, आता त्या पुढे जेणेकरून तुम्हाला आता हे आता बघतोय आपण जिथे तुम्हाला बाप्पासाठी म्हणजे बाजूला डेकोरेशन तर करू शकता, पण फळं वगैरे ठेवू शकता तुम्ही त्यामध्ये, किंवा तुमचं नैवेद्य ठेवू शकता. इथे किती सुरुवात आहे अंदर?
50
50 पासून सुरुवात आहे बघा. त्यांच्या
दो लेने का, दो 150 तक ही है.
150 ते 50 ते 150 पर्यंत ना.
50, 100, 100, ये सब 100, वो 150.
मस्त मस्त आहे. मग दाखवतो मी थोडं क्लोज थोडं घेऊया आपण. बाप्पासाठी म्हणजे म्हणतात ना बाजूला तुम्ही 5 फळं वगैरे ठेवू शकता, नैवेद्य वगैरे असेल, छान छान आहे बघा.
ये दोला
50, 100 आणि 150. हे बघा बाप्पांच्या बॅकड्रॉपला मस्त आहे बघा, छान आहे बघा. लाइटिंग बघूया. तर कमीत कमी तोरणांची किती पासून सुरुवात आहे आपल्याकडे? 100 पासून सुरुवात आहे. चांगल्यात चांगलं LED तुम्ही 100 पासून घेऊ शकता बघा. गणपती बाप्पा मोरया. हे बघा हे फोकस पण आहेत. ओके नमस्कार. फोकस आपल्याकडे किती सुरुवात होईल साधारण
200 पासून 1000 रुपयापर्यंत.
पुढे? ओके 200 पासून पुढे 1000 पर्यंत. हे बघा पाहू शकता. डेकोरेशन जर बाकी असेल घरात तर तुम्ही नक्की इकडे भेट द्या बघा. आपण सुरुवातीला हे शॉप पाहिलं. लाईट वगैरे आहेत, छान आहे. फोकस आहे 2-3 प्रकारचे.
हे 900 वाले.
आपण लाईट वगैरे कव्हर केलं. आर्टिफिशियल फ्लॉवर आहे बाप्पाच्या लागण्यासाठी, बाजूला डेकोरेशन लागणार म्हणतात ना, ते फ्रूट वगैरे ठेवू शकतो किंवा नैवेद्य. इकडे पडदे वगैरे आहेत. आता हे तुम्हाला सुरुवाती म्हणजे ते म्हणतात ना की जसं तुम्ही जाल ना तसं काय ना काय तुम्हाला खरेदी करायला. बॅकड्रॉपला तुम्ही ही डिझाईन यूज करू शकता. तेव्हा पडदे वगैरे आहेत. आपण या सेपरेट हा व्हिडिओ बनवलाय आपल्या चॅनलवर, नक्की जाऊन बघा. बघा इथे पडदे बघायला मिळते. हा बघा, हे लटकन वगैरे आहेत. हे कसं आहे जोडी? हे जोडी कसं?
कौन सा? ये 100 का 6.
शोकाची आहे का? बघा, 100चे 6 आहेत, लहान आहेत थोडे. आणि हे मोठे आहेत ते कसे?
वो 100 का 5.
हा, 100चे 5 आहे, 100चे पण. हे मखरासाठी लागणार साहित्य वगैरे आहे. बघा शॉप बघा, तुम्हाला इकडे काय काय मिळू शकतं. जर अजून तुमचं डेकोरेशन जर बाकी असेल तुम्ही घेऊ शकता. बघा खांब वगैरे आहेत. याची प्राइस वगैरे लागली 150 आहे, 90, 100, 75, 50 खांबे आहेत. हे बघा, मोस्ट ऑफ तुमचं हे तुम्ही एक महिना आधीच हे सर्व घेतलं असेल खरेदी करण्यासाठी, डेकोरेशन करण्यासाठी. गाडी पण आहे. हे बघा, लटकन वगैरे आहेत. हे कशी जाळी? ही जाळी कशी?
ये 150 का एक है, ये 100 का एक है, 100 ला एक.
आणि ही 100, ही 100ला एक आहे, ही 150ला एक आहे. बघा, हे मस्त वाटतं यार, डिझाईन भारी आहे. बघा, स्टँड आहेत राऊंड वाले, युवा करायचे आहेत. हे आपल्या 8 ते 12 फुटाच्या आहेत जाळ्या आहेत त्या. मनी प्लांट असतात ना त्या प्रकारे लटकन आहे ते. बघा, सुट्टी फुलं पण आहे.
पूर्ण माळ बघायची.
तर सिंगल फुल कसं आहे असेल?
100 रुपये
100 रुपये डझन, 100 रुपये डझन आहे. बघा. लटकन आहे, फुलदाणी आहेत मस्त. कशी असते फुलदाणी?
हे 280ला आहे, चेरीशा 220ला आहे, हा 350ला आहे, 280ला आहे.
ओके, 350. ओके, 350, 220 आणि 280. हो, फक्त फुलदाणी आहेत. बॅकड्रॉपला तुम्ही लटकन वगैरे लावू शकता बा वरती. आपण जाणार सरळ, आपण आलोय ते प्लाझा सिनेमाच्या तिथून सरळ आलेलो आहे. रिच क्रिएशन हे बघा,
सेम इकडे पण सेम तिकडे.
गौरीसाठी किंवा तुमच्यासाठी. हे कसं असणार फिक्स रेट आपला?
100, 150, 200, 250, 300.
हा, ओके, 100, 150, 200, 250 ह्या रेंजमध्ये आणि फिक्स रेट आहे. किंवा कानातले पण आहेत गौऱ्यासाठी किंवा तुमच्या स्वतःसाठी. गौऱ्याला सजवले कसं बघा. हे बघा.
Rich creation. हे बघा, इकडे पण आणखीन एक बघितलं, तुम्ही मकरासाठी साहित्य वगैरे तुम्हाला मिळेल. हे बघा, जाळ्या आहेत, छान आहे बघा, भारी भारी आहे. याला सजलंय पूर्ण, छबिलदास रोड आहे ना, या जाळ्या आहेत. हे बघा, हे केळीचं पान आहे बघा.
ते इथे ठेवायला ना चल.
मस्त आहे. कसं आहे? कसं आहे?
750.
750, 750. आणि सर बघा, बॉक्स लटकन पण आहेत त्या, मोठे आहेत. हे बघा. हे सिंगल पीस का डझन कसा रेट असेल हे लटकन वगैरे आहेत ते?
ये सिंगल पीस आता है.
सिंगल पीस
450, 300.
जोडी, जोडी ना?
जोड़ी नहीं.
सिंगल, सिंगल 350, 400 जोडी.
800 का जोड़ी है.
ओके, पण ते मोठी आहे, हाईटला मोठी आहे, ठीक आहे. हा, मस्त वाटतंय बघ. आपण जास्तीत जास्त हे कव्हर करण्याचा प्रयत्न करतोय. खूप गर्दी आहे. हे बघ, इकडे पण लाइटिंग पाहायला मिळेल तुम्हाला. तोरणात
सही है उधर. हाँ इधर है.
अरे, तोरणाची सुरुवात किती पासून आहे दादा? तोरणाची सुरुवात किती पासून आपल्याकडे? तोरणाची सुरुवात किती पासून आहे?
कमीत कमी 150 पासून स्टार्ट आहे.
स्टार्ट आहे. चांगलं चांगलं, 150 पासून सुरुवात आहे. चांगलं चांगलं आहे. आणि किती उपलब्ध असेल हे साधारण? कुठले?
साधारण 24 24 वर.
24 कमीत कमी ना. आता समोर तोरण वगैरे आहेत, लटकन आहेत, तोरण आहेत. बाप्पासाठी शेले.
वाशी पण आहे, खराब खराब ना.
संपूर्ण मार्केट खोललेलं आहे बघा. शेले तुम्ही त्यानंतर बाप्पासाठी कंटी वगैरे घेऊ शकता. हे बघा, खूप साऱ्या कंटी आहेत. लटकन मस्त आहे. अरे, लटकन जोडी कशी असेल हे?
पुढे पुढे.
कशी असेल लटकन?
250 रुपये जोडी.
250 रुपये जोडी लटकन. मुकुट आहे बाप्पासाठी, मोदक, कंटी. कंटीची सुरुवात किती पासून आपल्याकडे? किती पासून? 100 पासून सुरुवात आहे. 100 पासून कंटी आहे बघा.
येलो आणि व्हाईट आहे.
हा, 100 जर तुम्ही घ्याल तसं समजतं तुमचा बाप्पा एक फुटासाठी बाप्पासाठी मस्त आहे. ह्या पण आहेत, 250 पासून आहे त्या. मग मोत्यामध्ये सर ना, 200, 300, 250 मस्त आहे. आणि मोक्षक आहे बाप्पासाठी. केळीचं पान आहे, दुर्वा आहे, छान आहे. हा, हे कापडाची सर्व तोरणाची बघा. हे हार आहेत, हार हे बघा. ते कसे असेल तर ते? ओके, 200, 150 आणि लास्ट 100. हे बघा, मोठमोठे मुकुट पण आहेत.
हे बघा, हे मस्त. हा मोदकाचा हार आहे. छोट्या छोट्या मुकुटा किती पासून असेल? 150 होता, 150. आणि नंतर पुढे वाढत जाईल, वाढत जाईल ना पुढे. हे बघा, लक्ष्मी हार आहे, छान आहे बघा. भेट द्या, म्हणजे छबिलदास गल्लीमध्ये तुम्हाला संपूर्ण पाहायला मिळणार आहे. हे बघा, हे मस्त मस्त आहे बघा. हे आहे सर्व आपण कंटी बघतोय, पुढे बघूया. बाप्पासाठी लागणारे पाट आहे बघा, शेले पाट सर्व फक्त लटकन आहे मस्त. दादा, शेल्यांची सुरुवात किती पासून आहे? शेल्यांची सुरुवात किती पासून आहे? शाल शेले शेले किती पण सुरुवात आहे?
हा शेलाच आहे. हे 100 रुपये, कुठलं पण घ्या, 100.
100 रुपये ना? हे बघा, 100 रुपये सुरुवात आहे. कोणताही घेतलाय बघा. हे बघा, आणि हे पाट आहे सर्व बाप्पांसाठी लागणारे, 2 ते 3 प्रकारचे रुमाल आहे बाप्पांसाठी लागणारा. हे बघा, सर्व ते पडद्यावर डेकोरेशन तुम्ही बघू शकता. गेट आहे, हे बघा, पडदा, बॅकग्राऊंड वगैरे तुम्हाला अगदी सर्व पाहायला मिळेल. बघा, आपण सेपरेट व्हिडिओ बनवला. हा छत आहे, लटकनच लटकन. ते बघा, मस्त डेकोरेशन पाहू शकता तुम्ही. नक्की भेट द्या इकडे. हो का? मस्त वाटतंय. सुट्टी सुट्टी फुलं पण घेऊ शकता. कोण आहे ते? कोण नाही ते? बघा, सुट्टी फुलं आहे तिथे घेऊ शकता. बघा पुढे आपण ना तिकडून आलो, प्लाझा सिनेमा आहे ना तिकडून आलो. आता आपण असं इकडे सरळ जाणार आहे. गर्दी उद्या पण जास्त असेल, पण आता साधारण कमी आहे. हे बघा, सर्व हीच दुकान शॉप आहेत जे तुम्हाला बापांसाठी लागणार सर्व डेकोरेशन हे खरेदी करायला मिळणार आहे. बघा, लटकन वगैरे आहेत. पाहू शकता. आता आपण जाणार आहोत समोर. तुम्ही आयडियल बुक डेपो बघू शकता, जे बुकचं शॉप आहे ना. तर आपण तिकडून आलो. आता हा जो रोड आहे ना पूर्ण, तो आपण एक्सप्लोर करणार आहे. तर आपण ना वनमाळी हॉल आहे ना, तिथून सुरुवात करूया. गर्दी बघू शकता तुम्ही. आता आपण जाणार वनमाळी हॉल आणि मग तिकडून इकडे असं इकडे येऊया. तिकडे वनमाळी हॉल आहे. आपण तिकडचा खास करून मकरांचा डेकोरेशन म्हणजे जे लागतात ना मकर eco friendly, तो आपण व्हिडिओ बनवलाय. आता आपण आलो आहे हरदेव आर्टचा आपण हा सेपरेट एक व्हिडिओ बनवला होता, छान प्रतिसाद दिला तुम्ही. वनमाळी हॉलमध्ये प्रदर्शन भरवलंय बघा. तिकडे जे तुम्ही बाप्पासाठी लागणार तो व्हिडिओ तिकडे बघू शकता. पण ते एक अंदाज तुम्हाला एकाच ठिकाणी तुम्हाला मकर देखील खरेदी करायला मिळणार आहे. सर्व हे बाप्पासाठी इको फ्रेंडली सर्व हे मकर म्हणजे म्हणतात ना आर्टिफिशियल फ्लॉवर्स वगैरे आहेत, छोटी छोटी फुलं स्टँड वगैरे आहे, सर्व घ्यायला मिळेल. वनमाळी सभागृह आता त्याच्या बरोबर आजूबाजूला तुम्हाला दाखवतो काय काय आहे ते. हे बघा, हे सर्व मकर आहेत. आपण सुरुवातीपासून बनवूया व्हिडिओ. आता मी आहे बरोबर वन माळी हॉल आहे ना, त्याच्या पुढे आलोय. म्हणजे आता आपण हा रोड संपूर्ण आहे ना, हा एक्सप्लोर करणार आहे. म्हणजे छबिलदास रोड संपूर्ण हा आपण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक्सप्लोर करतोय, जेणेकरून तुम्हाला येऊन थोडंसं खरेदी करता येईल. अजून 1 ते 2 दिवस बाकी आहेत बाप्पाच्या आगमनासाठी. हे मकर आहेत, हे बघा सर्व तुम्ही बघू शकता. हे दादर सार्वजनिक वाचनालय. हा जो ब्रिज आहे ना वरून, हा पुढे प्लाझा सिनेमाला खाली उतरतो. हे बघा लाइटिंग वगैरे. तिकडे आला तुम्हाला मकर पाहायला मिळतील. तर eco friendly मकर आहेत. बघा पुट्ट्यापासून प्लाऊड आहे, फायबर, त्यानंतर रबर पासून बनवलेले. मस्त आहे, नंदीचा मस्त वाटतो. पुढे जाऊया. हे बघा, हे सर्व लटकन वगैरे आहेत.
2 रुपये दे दो बाबा.
छान आहे, मस्त मस्त आहे. बघा तुम्हाला काय काय व्हायला कंटी वगैरे घ्यायला मिळतील. हे बघा, कंटी आहेत, लटकन आहेत, कंटीचे वेगवेगळे प्रकार आहेत. हे बघा. त्याच्यानंतर हे बघा सुट्टी फुलं, हे तुम्ही घेतलं ना तर 100 रुपयाला आहे. त्याच्यामध्ये 30 फुलं आहेत. आता कोणीकडे पण दाखवतो तुम्हाला. वनमाळी हॉल आहे, त्याच्या क्रॉस मध्ये यांचं दुकान आहे बघा. हे स्टॉल आहे खाली आणि भरपूर कलरचे फुलं आहेत त्यांच्याकडे बघा. हो बघू शकता, 100चे 30 फुलं आहेत, वेगवेगळ्या कांड्या आहेत त्या. पुढे जागा हे बघा, फुललं आहे नुसतं मार्केट आहे ना, हे फुललेलं आहे बघा. लटकन तुम्ही बघू शकता किती प्रकारचे लटकन आहे त्यांच्याकडे. ह्या आपण बघतोय छबिलदास रोडवर. हे बघा, हे सर्व बाप्पासाठी लागणार हे मकर वगैरे आहे. बघा पडदे इकडे तिकडे पाहू शकता. हे सर्व eco friendly मकर आहे हे. 1 फुटाच्या बाप्पांपासून ते अगदी एक कमीत कमी 4 फुटाच्या बाप्पांपर्यंत तुम्ही यूज करू शकता. म्हणजे आणि 2 ते 3 वर्ष तुम्हाला यूज होतील मकर सर्व. लेस बघा, लेस आहे, वेगवेगळ्या प्रकारचे लेस आहेत. कशी मीटर आहे लेस? लेस कसं मीटर आहे? 10 रुपये मीटर चालू आहे. 10 रुपये मीटर सुरुवात आहे. पुढे पुढे जशी जसं क्वालिटी असेल ना त्याप्रमाणे ही प्राइस असेल. 10 रुपये मीटर. एखादी बघूया आपण त्याची. 10 रुपये मीटर आहे. ते मस्त वाटतं. ते कसं मीटर आहे हे? ते कसं मीटर? 20 20. हे बघा, हे 20 रुपये, 20 रुपये मीटर आहे. मस्त मस्त आहे.
भाई ले सकते का?
हे बघा, हे प्लेन मध्ये लेस आहे. 10-20 रुपये मीटर. वनमाळी हॉल, छबिलदास हायस्कूलच्या समोर.
हे बघा डमरू हे पण आहे. ढोलकी कशी आहे? ढोलकी काय प्राइस हे?
छोटा वाला बड़ा
बडा वाला और छोटा वाला कैसा?
सर इसका प्राइस है 1100 रुपये,
कैसा? 1100. हे 1100 रुपये. आणि छोटा छोटा 300 रुपये.
300 रुपये.
1100 आणि 300. छान वाटतंय. सेम आहे का हे? सेम ढोलकी आणि हे सेमच आहे का?
थोड़ा बड़ा है, अगर लेने का हो तो फोन करा करके लगा देगा आपके लिए, हो जाएगा।
हा, हे 1100 कमी होईल ना? ठीक आहे. तुम्ही इथे असं उभे मोस्ट ऑफ वनमाळी हॉलच्या बरोबर समोर हे उभे असतात. हे 1100ला मिळेल ना आपल्याला? आणि हे 300 पर्यंत कमी होईल ना? चालेल, thank you. हो, इकडे देखील मखर आहेत महाराजांचा. इको फ्रेंडली फोम मध्ये, फुट्यामध्ये सर्व मखर बघतोय. मखरच मखर आहेत. लवकर तुम्ही मोस्ट ऑफ खरेदी केली असेल तुम्ही, पण आपल्या व्हिडिओ मध्ये तुम्हाला थोडीशी आयडिया येईल काय काय साधारण आहे. हे बघा, छोटी छोटी आहेत कुंड्या आहेत. कशा असतील या कुंड्या?
100ला 5.
100ला 5. हा, मस्त आहेत. छोट्या छोटी 100ला 5 आहेत. मस्त आहे. छोटी फुलं कशी असतील ती?
हे 80 रुपये डझन.
80 रुपये डझन आहे. छान आहे बघ. डाळी वगैरे आहेत, मग डाळी मिळतील. लटकन आहे. डाळी कशी?
हे 250.
250 रुपये. मोठी साईज आहे ना ती?
दोन दोन येतील हा.
250 दोन येतील. ओके, मस्त आहे. लटकन आहेत. लटकाची जोडी किती सुरुवात आहे अंदाजे?
हे कम से कम तुम्हाला 250 रुपये
पासून सुरुवात आहे. सिंगल पीस का जोडी?
जोडी जोडी.
जोडी ना. हे बघ, जोडी आहे मस्त 250. हे मस्त 100ला 5 आहेत ना? 5 आहेत. लटकन आहे, छान आहे बघ, मस्त. जाऊया. त्याच्यानंतर तुम्ही इकडे श्रीकृष्ण बटाटा वडा इथे तुम्ही खाऊ शकता. तुम्ही नाश्ता वगैरे करू शकता इथे. हे बघा, लटकन वगैरे पण आहेत. आपण इकडचा व्हिडिओ बनवला होता हा बघा, आणि तुम्ही खूप छान प्रतिसाद दिलात. साठे काका हे बघा यांचा हा आपण व्हिडिओ बनवला होता. हे बघा, लाईट वगैरे मिळू शकते इथे. हे देखील मस्त आहे. बोल ना तुम्हाला हे नैवेद्यासाठी हे किती पण सुरुवात आहे? 60 रुपयाचे. लास्ट लास्ट कितना? 150, 200, 200. 50-60 पर्यंत सुरुवात आहे, ते अगदी 200 पर्यंत आहे. बाप्पांसाठी मध्ये ना हे ठेवायला किंवा पाच फळं नैवेद्य वगैरे ठेवायला. खूप जण खरेदी करायला आले गणेश भक्त. थोडं पुढे जाऊया आपण, म्हणजे मोस्ट ऑफ छबिलदास गल्ली आणि आपण संपूर्ण काही मोस्ट ऑफ कव्हर केलेलं आहे. हे बघा, पडद्यांसाठी गर्दी अजून पण गर्दी आहे, अजून देखील गर्दी आहे. बघ, पडदे तुम्ही घेतलात ना तर अगदी 40-40 मीटर पासून हा पडदे सुरुवात आहे. हा कसा मीटर असे आपला? हा 200 मीटर. हो बघा, शायनिंग पण आहे. या तुम्ही बॅकड्रॉपला किंवा टेबलावरती ठेवू शकता.
हो, मस्त टेबल झालर पण आहे. हा हे बघा, सुट्टी फुलं आहेत. हे मला भारी आवडलं जरा बाप्पासाठी म्हणतात ना, बाजूबाजूला म्हणजे आता तुम्ही काही ठेवू शकता नैवेद्य ना. थोडं मोठं मोठं ताट आहे बघा हे ताट आहे. ह्याची किंमत विचारा जरा. अरे ह्याची काय प्राइस असेल? अरे हे काय असेल प्राइस? किती? होतो 200 ला आहे. मस्त आहे पण तसे लटकन पण आहे बघा. ही 50-60 रुपये सुरुवात होते.
हे कैसा रे?
भारी आहे हे. कशी? 150 रुपये बघा. छान वाटतंय हे पण.
मोडला का गेला?
हा, हे फळं वगैरे ठेवायला मस्त आहे ना बाजूला.
गेला. मोडला गेला.
हे बघा, मस्त 50-60 रुपये तरी 200 पर्यंत आहे. ट्रे वगैरे आहेत, सुट्टी फुलं, लाइटिंग, लाईट बघूया.
ए पहिला मला सांग दीदी.
फोकस आहे, लाईट आहे बघा. लाईट वर करायची बाकी असेल तुमची, फक्त याचा दर विचारा फक्त. आणि सिंगल मध्ये घेतलं तर किती सुरुवात आहे आपल्याकडे? 100 सुरुवात आहे. 100 सुरुवात आहे. समोरचे 100 रुपये आहेत का ते?
100 रुपये, 100 वाली आहे, 200 वाली.
200 वाले आहे. ते समोरचे छोटे आहेत ना, ते 100 वाले आहेत. तेव्हा खूप गर्दी आहे. बघू,
चला पुढे.
जाऊया जाऊया. खूप गर्दी आहे बघा, गर्दी बघू शकता. एक मस्त आहे लहान मुलांसाठी बघा, ढोलकी. पडदे तुम्ही घेऊ शकता अगदी 100-200 मीटर पासून हे पडदे आहेत. आता किंमत में थोडा फरक आला असेल साधारण. जाळी आहे, बॅकड्रॉप आहे, हो, हे पूर्ण भरलेलंच आहे. हे बघा, पूर्ण आतपर्यंत तुम्हाला आर्टिफिशियल फ्लॉवर्स वगैरे लटकन वगैरे सर्व मिळणार इथे. इथून आपण मगाशी त्या रोडने आलो आणि तिकडे समोर गेलो, दाखवतो तुम्हाला. तिकडे समोर वनमाळी वॉल. आपण तसंच सरळ आलेलो आहे आणि आता इकडे पुढे जातोय. पूर्ण रेडीमेड. रेडीमेड कसं आहे पूर्ण असेल?
3500 का बस.
3500. जाळी आहे बॅकड्रॉपला लावलेली आणि फुल आहे, फुलामुळे तसा रेट आहे. हा कसा?
हाँ, 2800.
2080.
3500 का सेटअप है पूरा.
हा 3000 2000 दाखवतो तुम्हाला जरा. हा बघा असं मागे
और चेंज कर देंगे
हे वेगळा पडदा तुम्ही बघू शकता.
और हटा के कुछ दूसरा देंगे तो महंगे देंगे.
जाळी तुम्ही पण तिकडे विकत घेऊन तुम्ही स्टँड विकत घेऊ शकता. आणि सिंगल पूर्ण स्टँड घेता तर किती आपल्याकडे स्टार्ट आहे?
610.
सिर्फ स्टँड लेने का है तो कौन सा भी ऐसा एक शुरुआत कितने कितने से रहेगा?
कौन सा था उसमें भी दो. कितने कितने फीट की मूर्ति है?
एक फुट का समझो पकड़ के 400 ना?
4000 का है, 400. हाँ, सिर्फ स्टैंड
तर फक्त तुम्हाला स्टँड वर घ्यायचं असेल तर 400 रुपयापासून मिळणार आहे.
ऐसा लेंगे ना, 600 का फर्स्ट सेटअप आता है, ऐसा आपका फ्री आएगा.
हे बघा, ओके, पूर्ण जाळीपासून
दो पीस ही आएगा, स्टैंड आएगा.
600 600. हे बघा, 700. फक्त जाळी घेतली 400 400 आहे. बघा, ही फुलं आहे, तुम्ही स्वतः घेऊ शकता आणि स्वतः डेकोरेशन पण करू शकता किंवा डायरेक्टली हे पण बघा. मार्केट भरलेलं आहे पूर्ण. हे बघा, छान छान आहे बघ. सर्व खरेदी लोक करायला आलेले आहेत.
आता आपण थोडं पुढे जाऊ फक्त आणि मग तिथे आपण आजचा व्हिडिओचा शेवट करूया. इकडे समोर आहे महिला वस्तू भांडार आहे बघा. इकडे पण आतमध्ये शॉप मध्ये खरेदी करू शकता. लटकन वगैरे आहेत, फुलं आहेत बाबा. आणखीन आपण एक कंटीचं बघतो इथे स्टॉल, म्हणजे अगरबत्ती पण आहे बघा. एका ठिकाणी तुम्ही बाप्पासाठी लागणार पूजेचं साहित्य घेऊ शकता बघा. हे कसं आहे धूप कसं आहे ते? हे धूप कसं आहे?
ये पाव किलो का 200 रुपये का, 170 ग्राम है 100 रुपये का।
200 रुपये. हे बघा, मग पाकिट बघा 200 रुपयाचं आहे. अगरबत्ती पण चांगलं चांगलं यांच्याकडे बघा.
ये देखिए 100 रुपये का।
हे 100 रुपये.
वो आप ही का सामान भाई, कैरेट देना भाई, कैरेट देना।
कंटी पाहू शकता. ही मोठी अगरबत्ती किती आहे?
120 रुपये का।
120. ही 3 ते 4 तास पेटणार आपली, म्हणजे म्हणजे ना लावू शकतो बाप्पाच्या बाजूला.
कपूर यार,
छोट्या छोटी पण आहे.
नीचे नीचे वाला। हाँ
आणि ही कशी असेल?
ये
100 आहे. आता हे बघा, हे दुकान तुम्हाला दाखवतो कोणी इकडे बरोबर. श्रीकृष्ण बटाटावाडा क्रॉस मध्ये यांचं दुकान आहे बघा. हे बघा, सर्व तुम्ही म्हणजे एका ठिकाणी ते सर्व घेऊ शकता, अगरबत्ती, धूप सर्व. हे पुढे हे बघा, बाप्पासाठी लागणारी बाली वगैरे पण आहे बघा इथे. कंटी, मोदक. मोदक किती किती लागतील आपले? 100 रुपये. हो, 100 रुपये मोदक आहेत. आणि मुशक 300 रुपये, 150 रुपयापासून आहे. ब्लॅक गोल्ड कुठला पण घेऊ ना, 150 रुपयाला आहे बघा. आणि बाली आहे बाप्पांचं. श्रीकृष्णा शॉप आहे यांचं, शुद्ध शाकाहारी व्हेज हे हॉटेल आहे ना, त्यांच्या समोर आहे. हे बघा. हे बघा, वाती वगैरे घेऊ शकता, रेडीमेड सर्व आहे. आता आपण संपूर्ण इथून पूर्ण हा छबिलदास रोड आजच्या व्हिडिओ मधून कव्हर केलेला आहे. मोस्ट ऑफ आपल्याला म्हणतात ना की दादरमध्ये छबिलदास गल्ली आपल्याला संपूर्ण एक्सप्लोर करायची होती, संपूर्ण आजच्या व्हिडिओमध्ये केली. 2 दिवस बाप्पाच्या आगमनासाठी बाकी आहेत. आपण खूपसे व्हिडिओ बनवले होते बाप्पांचं जे डेकोरेशनसाठी आहे, तुम्ही खूप छान प्रतिसाद दिलात. तर यापुढे देखील तुम्हाला छान छान असे व्हिडिओ पाहायला मिळतात. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, जेणेकरून सर्वांकडून खरेदी करताल. भेटूया अशाच एका पुढे नवीन व्हिडिओ, तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.